नमस्कार, Me Smita रेसिपीजमध्ये मी तुमची सगळ्यांची स्वागत करते. कोणाकोणाला फिश फ्राय आवडतं आणि ते पण सुरमई फ्राय असेल ना, जेवणाची तर रंगतच वाढते. इथे मस्तपैकी फिश फ्राय झालेला आहे आणि जर जेवणामध्ये जर फिश फ्राय असेल ना तर अजून कुठलीही गोष्टीची गरज लागत नाही. मस्तपैकी हा फिश फ्राय एन्जॉय करूया. चला तर मग रेसिपीकडे वळूया. इथे माझ्याकडे फ्रेश अशी सुरमई घेतलेली आहे मी. ती स्वच्छ दोन ते तीन पाण्यामध्ये मी स्वच्छ मिठाच्या पाण्यात धुवून घेतलेली आहे. मिठाच्या पाण्यामुळे काय होतं, जो चिकटपणा असतो मच्छीवरचा तो निघून जातो. इथे मी आता घेतलेलं आहे कोकमाचं पाणी. तुमच्याकडे जर कोकम आगळ नसेल तर तुम्ही इथे लिंबसुद्धा पिळून टाकू शकता. त्यानंतर आपण आता मच्छी मॅरिनेशन करून घ्यायची आहे. इथे मी अर्धा चम्मच हळद घेतलेली आणि हळद लावून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला करायचं आहे हिरवं वाटण. हिरव्या वाटणामध्ये घेतलेले आहे मी कोथिंबीर, आल्याचा तुकडा छोटासा आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या. हे हिरव्या वाटणामुळे मच्छीची चव खूप छान होते आणि टेस्टही वाढते. मग आता हे हिरवं वाटण दोन चमचे मी घेतलेले आहेत. ते व्यवस्थित आपण सुरमईच्या पिसांना लावून घेऊया मच्छीच्या. तुम्ही बघू शकता व्यवस्थित असे मी आता पीसेस आहेत त्याला मॅरिनेशन करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्या मेन म्हणजे हा आपला घरचा आगरी मसाला. इथे मी दोन मोठे चमचे आगरी मसाला घेतलेला आहे. त्यानंतर घेतलेला आहे गरम मसाला, तो पण घरचाच आहे, तो सुद्धा टाकलेला आहे. त्याच्याने काय होतं, जर गरम मसाल्याचा वापर मच्छीमध्ये केला ना, जो वास असतो उग्र वास मच्छीमध्ये तो निघून जातो. चवीनुसार मीठ टाकूया आणि आता आपण हे सर्व मसाले मच्छीला व्यवस्थित असं पिसांना लावून घेऊया, जेणेकरून व्यवस्थित मॅग्नेट होतील आणि टेस्टसुद्धा वाढेल. तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही निदान पंधरा ते वीस मिनटं तरी मॅरिनेशन करून ठेवलं तर मच्छी खूप छान टेस्ट लागते. आता मी ही झाकून ठेवणार आहे पंधरा ते वीस मिनटं. पंधरा ते वीस मिनटानंतर आपण आता त्याला शालो फ्राय करून घेऊया. तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता. इथे मी तवा ठेवलेला आहे, तव्यावरती ठेवलेला टाकलेला आहे तेल आणि लसणाच्या पाकळ्या डायरेक्ट ठेचून टाकलेल्या आहेत. असं जे लसूण लागतं ना मच्छी फ्रायमध्ये ते खूप छान लागतं, एकदा नक्कीच ट्राय करा. सोलायचं नाही मच्छ लसूण, फक्त ठेचायचा आणि टाकून द्यायचा आहे डायरेक्ट तेलावरती. व्यवस्थित असा मारून घ्यायचा आहे. त्यानंतर मॅरिनेशन केलेली मच्छी ही आपण आता तव्यावरती टाकून घेऊया. एक एक पीस आपण टाकून घेत आहे.
जेवढा वेळ तुम्ही मॅरिनेशन कराल ना तेवढा टेस्टसुद्धा, मच्छीची चवसुद्धा वाढते. अशा प्रकारे तुम्ही कुठलेही फिश फ्राय करू शकता. एकदम साधी, सरळ आणि सिंपल अशी रेसिपी आहे फिश फ्रायची सुरमईच्या. इथे मी सर्व मच्छीचे फिश पीसेस तव्यावरती टाकलेले आहेत. त्यानंतर त्यानंतर आपण आता हे आलटीपलटी करून घेऊया. पहिल्यांदा मी गॅस फास्ट ठेवला होता, त्याच्यानंतर मीडियम वरती ठेवून मच्छीचे हे जे पीसेस आहेत ते आलटीपलटी करून घेते. अलगदपणे ते कालथ्याने मी आलटीपलटी करून घेत आहे. हा कालथा मी फक्त फिश फ्रायसाठी वापरते. खूप सहजरित्या फिशचे पीसेस जे आहेत ते या कालथ्याने व्यवस्थित असे उचलले सुद्धा तुम्ही बघू शकता मस्तपैकी. आपला हा सुरमई फिश फ्राय तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता. हे बघा, आपली ही आता ही सुरमई फिश फ्राय तयार आहे. रेसिपी जर आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनल नवीन चॅनल नक्की सबस्क्राईब करा अशा नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी. आणि ही डिश नक्कीच ट्राय करून बघा आणि फिश खायला या. Thank you for the watching.